ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार निलेश लंके यांच्या विरोधात सुजय विखे पाटील यांनी टाकला नवा डाव. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे सुजय विखे पाटील विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके यांच्यात सामना झाला. यामध्ये निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा पराभव करत खासदारकी मिळवली. मात्र यानंतर आता सुजय विखे पाटील हे शांत बसत नसल्याचे पाहायला मिळत आहे, कारण त्यांनी ई व्ही एम मशीनच्या मतमोजणीवरच आता शंका उपस्थित करत याबाबत निवडणूक आयोगाकडे धाव घेतलेली आहे. पहा काय म्हणाले सुजय विखे पाटील.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिलेल्या निकालानुसार आणि माननीय निवडणूक आयोगाच्या नोटिफिकेशनच्या आधारे कुठल्याही उमेदवार ज्याला मायक्रो कंट्रोलरची तपासणी, ई व्ही एम मशीनची तपासणी त्या मायक्रो कंट्रोलरची करायची असेल, तो उमेदवार सात दिवसाच्या आत ती मागणी पाच टक्के पूर्ण ई व्ही एमच्या संख्येच्या प्रमाणात चाळीस हजार प्लस जी एस टी अशी रक्कम भरून ती मागणी करू शकतो. त्या दिलेल्या नोटिफिकेशनच्या आधारे अहमदनगर लोकसभा या मतदारसंघामध्ये चाळीस असे ई व्ही एम ज्या ठिकाणी आम्ही आमचे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जेव्हा आम्ही बैठक घेतली, कार्यकर्ते आम्हाला भेटायला आले, कार्यकर्ते ज्या गावामधले अतिशय त्यांच्या भावना तीव्र होत्या की ही प्रक्रिया किंवा हा निकाल किंवा आमच्या गावामध्ये पडलेलं हे मतदान हे आम्हाला मान्य नाही, किंबहुना हे असं होऊ शकत नाही, अशा प्रकारे कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्यावर कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर करत त्यांच्या मानसिक समाधानासाठी काही बूथ जिथं जिथं त्या भावना अतितीव्र होत्या असे बूथ निवडून ते ई व्ही एम आम्ही निवडणूक आयोगाला रितसर नोटिफिकेशन काढलेल्या रकमेचा भरणा करून आम्ही मागणी तपासणीची केलेली आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे की ही सगळी प्रक्रिया पार पडल्यानंतर कार्यकर्त्यांच्या भावनेचा आदर होईल, त्यांच्या मनामधल्या असलेल्या कुठल्याही भावना किंबहुना काय त्यांचं मत असेल त्याचंही निरसंगन व्यवस्थित केलं जाईल. या व्यतिरिक्त कुणीही यामध्ये कुठलंही राजकारण किंबहुना कुठलंही वेगळं त्याचा विचार व्हावा किंवा कोणी कुठल्या गोष्टीवर विचार करावा असं अजिबात कोणीही करू नये, ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुजय विखे पाटील यांचा पराभव करून चर्चेत आलेले खासदार निलेश लंके यांच्या विरोधात आता सुजय विखे पाटील यांनी थेट आता ई व्ही एम मशीनच्या मतमोजणीवर शंका उपस्थित करत फेर मतमोजणी करण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आता निवडणूक आयोग काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.